नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2025साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे Police bharti किंवा ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यामध्ये अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. मित्रांनो, एक्स्ट्रा माहिती भरपूर आहे आणि सर्व महत्त्वाची निवडक माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आजचा आपला पाठ नसणार आहे 218वा. या पाठमध्ये आपण 2 फेब्रुवारी 2025 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police bharti किंवा ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. मित्रांनो, टेलिग्रामवर देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलचे नाव आहे बघा Lakshya sarkari nokari. तर या चॅनलवर आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. त्या ठिकाणी देखील आपण प्रश्न आणि जे काही आपण चालू घडामोडीचे क्विज घेतो बघा, तर ते देखील आपण तिथे अपलोड करणार आहोत. तसेच एक्स्ट्रा माहिती देखील आपण तिथे अपलोड करणार आहोत. त्यासाठी यूट्यूब आणि टेलिग्राम या दोन्ही ठिकाणी आपण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न. यावर बघा भरपूर माहिती आपण काढलेली आहे जी विचारली जाऊ शकते. तर पहिला प्रश्न काय आहे, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे? तर पर्याय ड 89. तर भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या ही आता 89 झालेली आहे. तर नुकतंच बघा फेब्रुवारी 2025 मध्ये चार रामसर स्थळा, जे काही चार रामसर स्थळ आहेत बघा, तर ते जोडण्यात आलेले आहेत आणि ते जोडून बघा आता संख्या झालेली आहे 89. आता प्रश्न जो आहे बघा रामसर स्थळ, तर याबाबत सर्व माहिती आहे ते आपण कव्हर करणार आहोत. तर 2 फेब्रुवारी रोजी बघा जागतिक पाणथळ दिवस हा बघा साजरा करण्यात येतो आणि यावर्षी जो काही 2 फेब्रुवारी रोजी जागतिक पाणथळ दिवस साजरा करण्यात आला, तर याची थीम काय होती? तर आमच्या सामान्य भविष्यासाठी पाणथळ प्रदेशाचे संरक्षण अशी बघा 2025ची जागतिक पाणथळ दिवसाची थीम होती. आता रामसर जो काही करार आहे बघा, तर तो पाणथळ प्रदेश संवर्धनासाठी बघा एक आंतरराष्ट्रीय करार आहे. कशासाठी? तर पाणथळ प्रदेश संवर्धनासाठी एक आंतरराष्ट्रीय करार आहे, जो बघा 2 फेब्रुवारी 1971 साली इराणमधील कॅस्पियन समुद्राच्या दक्षिण किनाऱ्यावर बघा झाला होता. आता याची अंमलबजावणी, जो काही रामसर करार आहे बघा, तर याची अंमलबजावणी 1975 साली बघा करण्यात आली होती. केव्हा? तर 1975 साली. आता हा रामसर करार जो आहे बघा, तर तो भारतात 1982 साली सुरू झाला होता बघा. लावण्यात कधी आला होता? तर 1982 साली बघा भारतात हा रामसर करार हा सुरू झाला होता. आता इथे महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. भारतातील पहिले जे काही रामसर स्थळ आहे बघा भारतातील पहिले सर्वात जुने रामसर स्थळ, तर ते कोणते आहे? तर बघा चिल्का सरोवर ओडिसा व केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान हे बघा भारतातील पहिले सर्वात जुने रामसर स्थळ आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतातील पहिले सर्वात जुने रामसर स्थळ कोणते? प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर असणार आहे चिल्का सरोवर ओडिसा व केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान. त्यानंतर जर विचारलं सर्वात मोठे रामसर स्थळ कोणते आहेत भारतातील, तर बघा पश्चिम बंगालमधील सुंदरबन हे बघा भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ आहे. आता हे झालं सर्वात मोठे. आता सर्वात लहान कोणते आहे? तर सर्वात लहान आहे बघा हिमाचल प्रदेशमधील रेणुका हे बघा भारतातील सर्वात लहान रामसर स्थळ आहे. आता इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो? आता भारतात टोटल किती आहेत? तर 89 झालेले आहेत, 89. आता या 89 पैकी सर्वाधिक रामसर स्थळ एका राज्याचा आपण जर विचार केला तर सर्वाधिक रामसर स्थळ हे कोणत्या राज्यात आहेत? तर बघा तमिळनाडू या राज्यामध्ये बघा सर्वाधिक रामसर स्थळे आहेत. आता ती किती आहेत? तर बघा 18 रामसर स्थळे आहेत ती तमिळनाडू या राज्यामध्ये. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत? तर बघा महाराष्ट्रामध्ये 3 रामसर स्थळे आहेत. आता ती कोणकोणती तर ते आपण इथे पाहूया. तर नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य, लोणार सरोवर, ठाणे खाडी असे 3 महत्त्वाचे रामसर स्थळे ही बघा महाराष्ट्रामध्ये आहेत. जर आपण जगाचा विचार केला तर जगामध्ये सर्वाधिक रामसर स्थळे ही बघा 176 UK म्हणजेच युनायटेड किंगडम या देशामध्ये आहेत. बघा 176 युनायटेड किंगडम या देशामध्ये आहेत सर्वाधिक 176. आणि भारतामध्ये किती आहेत? तर बघा 89 आपल्या भारतामध्ये आहेत. जे काही 4 ॲड झालेले आहेत बघा रामसर स्थळे भारतामध्ये, तर त्याचा देखील प्रश्न आपण तिसऱ्या प्रश्नामध्ये कव्हर केलेला आहे, तो प्रश्न आपण नंतर पाहूया. दुसरा प्रश्न पाहूया, भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कितव्यांदा अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. तर भारताचे अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन हे बघा सध्या भारताचे अर्थमंत्री आहेत. महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण आहेत? तर अजित पवार हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत. आणि भारताच्या अर्थमंत्र्यांनी बघा सलग बघा आठव्यांदा, कितव्यांदा तर सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. पहिल्यांदा अर्थसंकल्प त्यांनी 2019 साली बघा सादर केला होता. केव्हा तर 2019 साली पहिल्यांदा अर्थसंकल्प सादर केला होता. आणि त्यानंतर सलग आठव्यांदा निर्मला सीतारामन यांनी बघा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. जेव्हा बघा पहिल्यांदा 2019 साली अर्थसंकल्प सादर केला होता तर त्यावेळी त्यांनी 128 मिनिटे भाषण केले होते. किती तर 128 मिनिट एवढे भाषण केले होते. आणि आता 2025ला जेव्हा भाषण केले तर त्यावेळी त्यांनी बघा फक्त 74 मिनिट भाषण केले होते. किती तर फक्त 74 मिनिटाचे त्यांनी भाषण केले होते. 2019ला 128 आणि 2025ला 74 मिनिट.
आता इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प हा कोणी सादर केलेला आहे? तर बघा मोरारजी देसाई यांनी बघा सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. आता मोरारजी देसाई यांनी किती वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे? तर बघा मोरारजी देसाई यांनी 10 वेळा अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे. किती तर 10 वेळा. त्यानंतर प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? तर स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री होते षण्मुखन चेट्टी. बघा स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री होते. पुढचा तिसरा प्रश्न आहे, मगाचा आपण रामसर स्थळांचा प्रश्न पाहत होतो बघा, तर हे जे काही 4 ॲड झालेले आहेत बघा रामसर स्थळे, तर त्यासाठी हा प्रश्न आपण इथे कव्हर केलेला आहे. तर फेब्रुवारी 2025 मध्ये भारतामध्ये 4 रामसर स्थळांचा समावेश करण्यात आला. ती 4 नावे आपण इथे बघा कव्हर केलेली आहेत. तर खेचोपल्ली वेटलँड, उधवा तलाव, सक्करकोटई पक्षी अभयारण्य आणि थेरथंगल पक्षी अभयारण्य, दोन्ही वेगळे आहेत बघा. ऑप्शन नव्हता पाचवा चौथा, तर त्यासाठी आपण दोन्ही एकाच ऑप्शनमध्ये बघा कव्हर केलेले आहेत. चारही सांगतो, खेचोपल्ली वेटलँड, उधवा तलाव, सक्करकोटई पक्षी अभयारण्य व थेरथंगल पक्षी अभयारण्य. तर ही 4 जी आहेत बघा रामसर स्थळे, तर ही बघा आता भारतामध्ये ॲड झालेली आहेत आणि यांची एकूण संख्या झालेली आहे किती तर 89 एवढी रामसर स्थळांची संख्या आपल्या भारतामध्ये झालेली आहेत. पुढचा चौथा प्रश्न आहे, महिलांचा अंडर 19 T20 cricket world cup 2025चा विजेता कोण बनलेला आहे? तर आपला भारत. पर्याय ब, आपला भारत हा बघा महिला अंडर 19 T20 cricket world cup 2025चा विजेता बनलेला आहे. कोणाला हरवत? तर साऊथ आफ्रिकेला. साऊथ आफ्रिकेला हरवत बघा आपला भारत हा महिलांचा जो काही T20 world cup झाला बघा अंडर 19चा, तर त्याचा विजेता ठरलेला आहे. आता पुरुषांचा T20 world cup पार पडला बघा, तर त्यावेळी आपल्या भारताने देखील बघा त्यावेळी देखील साऊथ आफ्रिकेला हरवतच भारताचा जो काही T20 world cup पार पडला, सॉरी भारताचा नाही, पुरुषांचा जो काही T20 world cup पार पडला, तर त्याचे विजेतेपद कोणी पटकावले होते? तर आपल्या भारताने साऊथ आफ्रिकेला हरवत बघा विजेतेपद पटकावले होते. आता इथे तुमच्यासाठी प्रश्न येतो, महिलांचा T20 world cup पार पडला UAE या देशामध्ये, तर त्यावेळी विजेता संघ कोणता ठरलेला आहे? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. या ठिकाणी याचे आयोजन पाहूया आपण, महिला अंडर 19 T20 cricket world कपचे, तर त्याचे आयोजन करण्यात आले होते मलेशिया या देशामध्ये. सलग दुसरे विजेतेपद पटकावलेले बघा आपल्या भारताने. आयोजन लक्षात ठेवायचं आहे, मलेशिया. पुढचा पाचवा प्रश्न आहे, चॅम्पियन्स ट्रॉफी कोणत्या देशात होत आहे? पाकिस्तानमध्ये होत आहे. पहिला साहित्यभूषण पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क साहित्यिक बघा मधु मंगेश कर्णिक. तर मधु मंगेश कर्णिक यांना पहिला साहित्यभूषण पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे.
पहिला विज्ञान रत्न पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तुमच्यासाठी प्रश्न, पहिला विज्ञान रत्न पुरस्कार कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, जागतिक पाणथळ दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? मगाशीच आपण पाहिलं तर पर्याय ब 2 फेब्रुवारी रोजी जागतिक पाणथळ दिवस हा साजरा करण्यात येतो, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, अमेरिकेच्या सिनेटने कोणाची अमेरिकेचे नवे संरक्षण मंत्री म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर अमेरिकेच्या सिनेटने बघा पर्याय अ पीट हेगसेथ यांची बघा अमेरिकेचे नवे संरक्षण मंत्री म्हणून बघा नियुक्ती केलेली आहे. आता अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? 47वे राष्ट्राध्यक्ष तर डोनाल्ड ट्रम्प हे बघा अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष बनले असून JD Vance हे अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. JD Vance लक्षात ठेवायचं आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या लघुचित्रपटाला ऑस्कर 2025 साठी लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये नामांकन मिळालेले आहे? तर पर्याय अ अनुजा. तर अनुजा या लघुचित्रपटाला ऑस्कर 2025 साठी लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये नामांकन मिळालेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न हा देखील. पुढचा नवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर म्हणजेच ISSवर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण ठरलेले आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय ड कॅप्टन शुभांशु शुक्ला. तर हे बघा आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरलेले आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP करून ठेवा, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाऊ शकतो. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? V Narayan. DRDOचे अध्यक्ष आहेत समीर V Kamat, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता आपण कॅप्टन शुभांशु शुक्ला याबाबत थोडीशी माहिती पाहूया. तर कॅप्टन शुभांशु शुक्ला हे बघा उत्तर प्रदेश या राज्यातील लखनौ या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. आणि यांची बघा जे काही गगनयान मिशन आहे बघा भारताचे, तर या गगनयान मिशनचा देखील ते भाग आहेत बघा. कोण? कॅप्टन शुभांशु शुक्ला. कोणत्या मिशनचे? तर गगनयान मिशनचे. त्यानंतर इस्रो आणि नासा या दोघांची जी काही ॲक्झिओम मिशन आहे बघा 4, तर या ॲक्झिओम मिशनसाठी देखील शुभांशु शुक्ला यांची बघा निवड करण्यात आलेली आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित केलेले आहे? तर पर्याय ब गुजरात. तर गुजरात राज्याने स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित केलेले आहे. गुजरातचे मुख्यमंत्री कोण आहेत? भूपेंद्रभाई पटेल हे बघा गुजरातचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. आचार्य देवव्रत हे राज्यपाल असून गांधीनगर ही गुजरातची राजधानी आहे. 11वा प्रश्न आहे, तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कोठे करण्यात आले? तर तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुणे या ठिकाणी बघा करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं कोठे, तर पुणे या ठिकाणी. कोणाच्या हस्ते? मुख्यमंत्र्यांच्या. आता मुख्यमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा 12वा प्रश्न आहे, भारतातील पहिले हायड्रोजन ट्रान्सपोर्ट पाईप्स कोणत्या कंपनीने विकसित केलेले आहे? तर पर्याय ब टाटा स्टील. तर टाटा स्टील या कंपनीने बघा भारतातील पहिले हायड्रोजन ट्रान्सपोर्ट पाईप्स हे बघा विकसित केलेले आहेत. पुढचा 13वा प्रश्न आहे, महाराजा हरिसिंह पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर महाराजा हरिसिंह पुरस्कार 2025 हा मनोज सिन्हा यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन हे बघा पर्याय क तेलंगणा. तर तेलंगणा राज्यातील हैदराबाद या ठिकाणी, कोणत्या ठिकाणी? तर हैदराबाद या ठिकाणी बघा एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. तेलंगणा राज्यात करण्यात आले. तर तेलंगणाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे मुख्यमंत्री असून तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. पुढचा 15वा प्रश्न आहे, डीपसीक AI हे चॅटबोट कोणत्या देशाने बनवलेले आहे? तर पर्याय क चीन. चीन या देशाने बघा डीपसीक AI हे चॅटबोट बनवलेले आहे. ओरिजिनल रोगांचा देश, टोपण नाव. वस्तू जरी डुप्लिकेट बनवले तरी रोग मात्र ओरिजिनल देतो आणि असा ओरिजिनल रोगांचा देश म्हणजे चीन. आणि याच चीन या देशाने बघा डीपसीक AI हे चॅटबोट बनवलेले आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, टाइम्स टायर एज्युकेशनच्या स्टॅटिस्टाच्या अहवालानुसार जगातील सर्वोत्तम विद्यापीठाच्या क्रमवारीत प्रथम स्थानी असलेले ऑक्सफर्ड विद्यापीठ कोठे आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर टाइम्स टायर एज्युकेशनच्या स्टॅटिस्टाच्या अहवालानुसार जगातील सर्वोत्तम विद्यापीठाच्या क्रमवारीत प्रथम असलेले ऑक्सफर्ड विद्यापीठ हे बघा पर्याय ब ब्रिटन, ब्रिटन या देशामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे ब्रिटन. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट सांगतो, तर या अहवालानुसार बघा जगातील सर्वोत्तम विद्यापीठाच्या क्रमवारीत पहिल्या सहापैकी किती, तर पहिल्या सहापैकी बघा पहिल्या सहापैकी 4 विद्यापीठे हे बघा अमेरिका देशातील आहेत. किती, तर पहिल्या सहामधील 4 विद्यापीठे ही अमेरिका या देशातील आहेत, लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतर इथे जरा महत्त्वाची माहिती सांगायची राहिली. हे जे काही तिसरे विश्व मराठी संमेलन आहे बघा, तर हे आपले महाराष्ट्र शासन आयोजित करते आणि महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागातर्फे बघा याचे आयोजन करण्यात येते. कशाच्या तर मराठी भाषा विभागातर्फे याचे आयोजन करण्यात येते. आणि हे जे काही मराठी भाषा विभाग आहे तर या मराठी भाषा विभागाच्या सचिवपदी बघा नुकतंच किरण कुलकर्णी, कोणाची तर किरण कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे सांगायचं राहिलं होतं, महत्त्वाची माहिती बघा. तर मराठी भाषा विभाग जे आयोजन करते विश्व मराठी संमेलन, तर त्याचे सचिव बनलेत बघा मराठी भाषा विभागाचे किरण कुलकर्णी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडींचे प्रश्न जे 2 फेब्रुवारीचे होते बघा, तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. प्रश्न कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. सर्व माहिती अधिक जी काही घेतली आपण तर ती सर्व महत्त्वाची होती. अशाच प्रकारे आपण बघा महत्त्वाचे प्रश्न यूट्यूबच्या मार्फत कव्हर करत असतो आणि तसेच प्रश्न आपण टेलिग्रामवर देखील आता सुरू केलेले आहेत. त्यासाठी टेलिग्रामवर देखील आपल्याला फॉलो करायचे आहे. टेलिग्रामवर नाव असेल बघा Lakshya sarkari nokari, तर या चॅनलवर बघा टेलिग्रामला देखील आपल्याला फॉलो करायचे आहे आणि त्या ठिकाणी देखील आपण बघा महत्त्वाची माहिती तसेच महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी देखील अपलोड करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.